व्यापाऱ्यांकडून पैसे उकळणाऱ्यांवर खंडणीचे गुन्हे दाखल करण्याची भाजप व्यापारी आघाडीची मागणी. शहरातील व्यापारी, असामाजिक तत्वे, गुंड, स्थानिक मंडळ व कामगार संघटना यांच्याकडून वेगवेगळ्या प्रसंगी वर्गणी व युनियनच्या नावाखाली बळजबरीने पैशांची मागणी करण्यात येत आहे. या विषयात पोलिसांनी लक्ष घालावे आणि कडक कारवाई करून त्यांच्यावर खंडणीचे गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडी पुणे शहर यांच्या वतीने करण्यात आलेली आहे. भाजप व्यापारी आघाडीच्या वतीने उमेशभाई शाह यांच्या नेतृत्वाखाली सरचिटणीस महेश गुप्ता, उपाध्यक्ष विक्रम चव्हाण, अभिजित भोसले यांनी पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याकडे यासंबंधीचे निवेदन दिलेले आहे. या निवेदनात असे म्हटले आहे की देशाची अर्थव्यवस्था सुरळीत चालवण्यामध्ये व्यापारी वर्गाचा मोठा वाटा आहे. परंतु वरील नमूद केलेप्रमाणे व्यापारी वर्ग हा या असामाजिक तत्वे, गुंड व कामगार संघटना यांच्या दबावाखाली मोठी रक्कम त्यांना देण्यास भाग पाडतात. आम्ही भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडी पुणे शहरतर्फे आपणास नम्र विनंती करतो की आपण वरील नमूद केल्याप्रमाणे असामाजिक तत्वे, गुंड यांच्या विरोधात कडक कारवाई करून त्यांच्यावर खंडणीचे गुन्हे दाखल करावे. पोलीस व्यापारी वर्ग यांच्यामधील संबंध मजबूत करण्यासाठी संबंधित सर्व पोलीस अधिकारी आपापल्या क्षेत्रामध्ये अधिकारी क्षेत्र असणाऱ्या असामाजिक तत्वे, गुंडे यांनी समज द्यावी अशी नम्र विनंती करतो. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकारी.